अभिनंदन. चल.
सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक या पदाचे दुसरे उमेदवार आहेत भोसले.
हे बरं, हे जरा हे. याचा अभ्यास करा.
भोसले.
हे जरा. इकडे
अमोल मुरलीधर भोसले.
याचा अभ्यास करा.
आहे.
सर सर आपण
आहेत वाचत आहे.
चल, हा बोलून घे. हा
सर बोळंगे सर मला
सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक या अ, पदासाठीचे उमेदवार तीन नंबरचे परीक्षित येवले.
नाही, ठीक आहे, बाजूला ठेवा.
अमोल भोसले. अमोल भोसले.
ये इकडे. सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक.
धार्मिक.
चल. अभिनंदन.
नेटवर्क इंजिनियरसाठी शुभम संजय वायकोस, नेटवर्क इंजिनियर.
कुठलं तुम्ही? जालन्याचे.
आले आले आले. हार्डवेअर इंजिनियर या पदासाठीचे उमेदवार आहेत.
रामोले.
आणि यांना फोटो द्या.
संगणक सहाय्यकसाठी वायकोस.
हे कुठे जॉईन करणार आहे? नेटवर्किंगला करणार आहे. अभ्यास करून आले आहे.
त्याचं
मास मीडिया. ठीक आहे, चल.
रत्नमाला कुंकू पवार.
फक्त काय मॅडम, काय करा, इथून पुढचे असेल ना मॅडम, काय करा, हे डबल जे आहेत ना त्यांचं लिहून आजच लिहून घ्या, नंतर पुढच्याला दुसऱ्याला.
तर हे तुळजापूर तालुक्यातले.
सांगलीचे.
अभिनंदन.
थोडके साहेब, थोडं आत
कुठलं पद आहे?
Mass media.
नसेल तर थोडं पुढे जा, साहेबांना बाजूला सर.
मास मीडिया प्रमुख.
अभिरक्षकसाठी दोंडापुरे.
सॉफ्टवेअर इंजिनियर साठीचे उमेदवार आहेत सुधीर कदम.
सुधीर गंगाधर कदम.
कुठलं पद आहे? सॉफ्टवेअर. कुठं काम केलं याच्या आधी?
जनसंपर्क अधिकारीसाठी साखे देशपांडे.
हे आहे.
आणि अनिरुद्ध देवीदास देशपांडे.
अनिरुद्ध देवीदास.
देशपांडे आहे. पुढचं
नितीन देवराम साके.
अनिरुद्ध तो का आपला?
या महत्वाचं पद आहे आमच्या एरियात.
निर्वळ आलेत ना?
गणेश ज्ञानोबा निर्वळ.
बाकी कुठलं गाव आहे तुझं? श्रीगोंदा. चल, अभिनंदन.
सोलापूर महापालिकेत आहेत सर.
सध्या का तिथं कुठं तिथं कुठल्या पदावर आहे? मॅडम चांगलं आहे का?
निर्वळ.
तुझं काय? नेरवळ.
कुठं काम केलं आधी? बोलू नका कोणी मॅडम. मॅडम दोन मिनिट.
सर, मंदिर संस्थांमध्ये आज भरती प्रक्रिया झालेली, किती लोकांना याचा अ, नियुक्तीपत्र देण्यात आले आणि कशी पद्धत प्रक्रिया ही राबवलेली आहे मंदिर संस्थांमध्ये?
आज मला अ, अतिशय आनंदाची बातमी द्यायला अ, अतिशय आनंद होत आहे की अ, तुळजाभवानी अ, मंदिर संस्थान जे आहे याच्यामध्ये अ, साधारणतः जेव्हापासून अ, हे ट्रस्ट एस्टॅब्लिश झालं तर साधारणतः मला वाटतं आमच्याकडे यापूर्वी एकोणीसशे एक्क्याण्णव साली वॉक इन इंटरव्ह्यूच्या माध्यमातून काहीतरी तीस पंचवीस ते तीस जागा भरल्या गेल्या होत्या. त्यानंतरच लग- जवळजवळ म्हणजे वीस पंचवीस वर्ष झालं की या ठिकाणी आपल्या बऱ्याचशा म्हणजे सेवा आमच्या वाढलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ऑनलाईन सुविधा असतील, भाविकांना सेवा असतील आणि वेगवेगळ्या प्रकारचे आमचे जे अ, कार्य आहेत त्याच्यात बरेच वाढ झालेली आहे. परंतु आमच्याकडे सध्या जो असलेला स्टाफ होता तो फक्त शिपाई आणि क्लेरिकल या दोनच कॅटेगरीमध्ये होता. त्यामुळं अ, आमच्या ज्या काही रिक्वायरमेंट्स आहेत, म्हणजे सेक्युरिटीसाठी मॅनपॉवर वेगळं लागतं, सफाईसाठी वेगळं मॅनपॉवर लागतं, अ, धार्मिक व्यवस्थापक म्हणून आम्हाला जे वेगवेगळे जे काम असतात त्यासाठी वेगळा माणूस लागतो, अ, आणि इतरही आपल्या ज्या बाबी आहेत क्लेरिकल ग्रेडमध्ये पण लागतात. आणि त्याचबरोबर ऑनलाईन जे सेवा वाढल्यामुळं software engineer, hardware engineer, wireman असेल, अ, त्याचबरोबर इतर जे अ, मिस्त्री असेल, जे छोटे छोटे आपल्याला म्हणजे आमच्या डे टू डे गरजा असतात त्याच्यासाठी ट्रेन मॅनपॉवरची आवश्यकता होती. आणि त्याच्यामुळं अ, साधारणतः आम्ही सुरुवातीला जेव्हा ॲड दिली तर लोकसभा इलेक्शनच्या अगोदर आम्ही साधारणतः ही प्रक्रिया केली आणि I B P S ही केंद्र शासनाची जी संस्था आहे त्याच्यामार्फत ही संपूर्ण प्रक्रिया अतिशय पारदर्शक पद्धतीने पार पडली. सुरुवातीला आम्ही अठ्ठेचाळीस जागांची ॲड दिली होती. नंतर आमच्याकडं अ, म्हणजे ट्रस्टच्या विश्वस्तांच्या मी अ, परवानगी घेऊन त्यातल्या काही पदांची संख्या वाढवली, कारण काही पदं आम्ही कमी दाखवली होती आणि त्यातली संख्या आम्ही मग वाढवली आणि अ, जास्त उमेदवारांना आजच्या घडीला टोटल एकूण बासष्ट उमेदवार आम्ही फायनलाइज केलेले आहेत. अ, आज जवळजवळ चाळीस पंचेचाळीस उमेदवाराला आम्ही नियुक्ती देत आहोत आणि उर्वरित अ, उमेदवारांना त्यांचा टायपिंगच्या टेस्टचा एक रिझल्ट आहे तो कदाचित आम्हाला आज प्राप्त होईल. त्यानंतर त्या उमेदवारांना सुद्धा आम्ही अ, जी अपॉइंटमेंट आहे ते लवकर देणार आहोत. तर अ, हे जे सर्व आलेले जे अ, उमेदवार आहेत त्यांना बेसिक ट्रेनिंगसुद्धा आमच्याकडून दिलं जाणार आहे, त्याला आपण फाउंडेशन ट्रेनिंग म्हणूया. आणि त्यानंतर अ, याच्यामुळं अल्टिमेट उद्देश आहे की याच्यामुळं थोडा आर्थिक भारसुद्धा आमच्या संस्थांना वाढणार आहे. परंतु आम्हाला संस्थांचा असलेला वाढता व्याप आणि दररोज किमान पन्नास हजार ते कधी आणि उत्सवाच्या काळामध्ये लाखभर भाविक या ठिकाणी अ, दर्शन घेत असतात आणि एवढ्या सगळ्या अ, भाविकांना मॅनेज करण्यासाठी आमच्याकडे तेवढं ॲडिक्वेट मॅनपॉवर असणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे अतिशय पारदर्शक पद्धतीनं महाराष्ट्राच्या सर्व कानाकोपऱ्यातून म्हणजे अगदी अ, भंडारापासून ते नांदेड, अ, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र सर्व भागातून हे विद्यार्थी या ठिकाणी अ, आज या ठिकाणी जॉईन होण्यासाठी आलेले आहेत. ते सर्व अ, जे उमेदवार आहेत त्यांचं आम्ही स्वागत करतो. आणि आमचा जो उद्देश आहे की त्यांना ज्या चांगल्या पद्धतीने ट्रेन करून भाविकांना आम्ही चांगल्या सुविधा देऊ शकू यासाठी आमचा प्रयत्न राहील. धन्यवाद.
सर.